मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका नवीन स्पॉटवर आलो आहे बघा. आपण आज भाकरीचं बेट आणि गव्हाचं पीठ याच्यावरती बनवणार आहे. राकेशने गव्हाचं पीठ बनवून घेतलं. चला थोड्याच वेळात कास्टिंग करतो, मग बघूया.
व्हिडिओ करायचा चाललाय. व्हिडिओ करायचा चाललाय.
चिलापी भेटले, चांगली साईज. पहिलाच कॅच आहे बघा. मित्रांनो, एका काकांना मासा बघा केवढा भेटलाय, चिलापी केवढा आहे बघा. 2 किलोची साईज आहे बघा. पिठावर गावलाय ना, पिठावर गावलाय, एक नंबर साईज. आपण 2 5-5 किलो.
एकच नंबर लागणार की आता भाकरी वडे येते. अहो बाटली.
जरासं तिरकं करा. साईज आहे. भावा काढ, किती गावली? एक दोन दोन काढ एकदम. भावाला पण गावलाय बघा एक चिलापी, चांगल्या साईजचा आहे. तुझ्या पिशवीत ठेव. हा. एक नंबर स्पॉट आहे मित्रांनो बघा. बघूया अजून, आज आपण लवकर आलोय, बघूया किती मासे भेटतात आज. मासा लागलाय मित्रांनो, बॅक टू बॅक आहे. खवली मासा आहे बघा, एक नंबर साईज खवलीची.
केला. मामासने आता गावलेला आहे मोठा मासा. ओके.
मित्रांनो आज फिशिंगला मजा आली बघा. मोठा दोन चिलापी मोठ्या साईजच्या घालवल्या भावानी.
पिशवीत आहे.
हे काका आहेत, यांनी भरपूर मासे पकडल्यात, आपल्या अगोदर पासून बसले होते बघा. आता नाश्ता करूया जरा, आपण खाऊया काहीतरी, नंतर आणि थोडा वेळ बघू काय भेटतंय का मोठा.
थोडा खावा. एक एक खाल्ली.
इकडे बघ,
बघा बघा.
काय अडकलं? हात तो वाढायची.
बघू. चिलाप्यांचा पाऊस आहे मित्रांनो आज.
तर चिलाप्यांचा पाऊस निघाला असता.
ह्या गल्ल्यातनं घाल, इकडून इकडून.
कल्याण धरा.
एक नंबर.
नका फोटो जाऊ दे तिकडे. ठेवा दादा.
तिथनं कशी वर घेऊ?
आलो की मी.
ते बघ काढ.
शिस्तीत.
हातात धरून आता दोरी
मित्रांनो, लहान साईज भेटली, तिला आपण रिलीज करणार आहे. धर की रे बाबा मोठा, 5 किलोचा धर.
तू आता
तिला जीवदान दिलं.
घालवला असतास त्यासारखं. आता घाल तोंडात बोट त्याची.
मित्रांनो इकडे दाखवा, तिथनंच दाखवा. हा हा, बॅक कॅमेरा चालू आहे पाठीमाग.
हा, तिथं दिसतंय बघा त्यात.
लागलाय.
म्हणून तुला म्हणलं, मी बघितलं कुठं लागलाय त्याला. काढू का?
हो, काढ काढ.
असं.
तिला पाहिजे मी.
2 किलोची साईज आहे मित्रांनो.
दोन काय चार.
2 किलो साईज आहे.
झालंय का? जाऊया का थांबूया?
जाऊ एक तुमचे ना.
काय तुम
अजून जवळ येणं झालं. हम्म. आता गावलं कसलं का?
तिला पण
रव आहे रव, आपलं ब्लॅक रव, कानस
तुळशी तांबर आहे हे कानस आहे.
नाही, कानसच आहे.
चला आता चाललोय आम्ही आता घरी.
मित्रांनो आता आपण बंद केले फिशिंग. भरपूर मासे भेटल्यात आज आपल्याला. चिलापी 2-3 प्रकारच्या मासे भेटल्यात. दाखवतो तुम्हाला स्पॉट बघा कसा आहे. आपण तिथं बसलो होतो बघा. भावाने आज फक्त 2 मासे धरलेत.
दोन धरल्यात.
खोट. थांब थांब. आजची सर्वात मोठी बिग साईज शेवटच गावली. 2 किलोच्या आसपास कमीत कमी. टोटल आपल्याला बघा 8 ते 10 किलो गावल्यात. चिलाप्यात जास्त लागल्या मित्रांनो, सगळ्या मोठ्या साईजच्या. ह्या 2 खवली लागल्या बघा, चांगली साईज आहे. असं जवळ गेली. तर मित्रांनो तुम्हाला आजची शिकार कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.